ते तिकडे आहे.
इथं त्याच्यापेक्षा चमकदार लागली, कारण खतवाडच तेवढा आहे जुना.
मध्ये सारखी मधनं पुरे तालुक्यात नाही बाहेर लागली, कारण एवढं शिवार म्हणतो भारी. सरकी नाही सरकी.
ते तिकडे आहे.
त्याच्यात पडायला पाहिजे रे खाली.
तुम्हाला दिसत आहे का नाही व्हिडिओ मध्ये?
आपा आपा नको बस का.
तर बघा मित्रांनो, हे तर मधमाशीचं पोळ आहे आणि हेच आज आपण काढणार आहे. तर चला आता आपण पटकन काढून घेऊ. देऊ का पोळा काढून?
पोळा राहून द्याच, म्हणजे मग दाखवता येईल तुम्हाला. येऊ काय तिथं मोडून लागा येऊ.
गप्पा मारला ना हातरा बस.
हो हो. डोंगर येऊन दे. भाकर घ्या आला दुसरी.
ऐसा हमने निकाला है.
आलं या बोट आहे ना, तोडून टाकावा.
ते
मामा चालू आहे बरं का.
मामा चालूच आहे बा.
मग आणि मी ते करते इकडे.
नो.
हाय गाइस, हमने मोहल निकाला है, आप देख सकते हो कैसा निकाला है.
चल तिकडे. तर बघा मित्रांनो, आपण फायनली काढलेलं आहे मोळ.
तुम्ही नवीन नवीन पहा.
हे बघा, हे मधाच आहे. हे याच्यामध्ये मध आहे आणि याच्यामध्ये मासे आहेत, म्हणजे माशांचे अंडे आहेत त्याच्यात, ते पिलं पण आहे त्यांचे.
चला मित्रांनो, आमचे मित्र कंपनी पण खूप आहे.
तर आज आपण फायनली काढलेलं आहे मोळ. माझ्यासोबत आहे नितीन आहे. बघा बघा, पाठीमागे आहे. तो चेहरा दाखवला लाजतोय थोडा. तर नितीन आहे, त्यानंतर चिमन पण आहे. चिमन इकडं पाठीमागे बघा, हा इकडं खाली, हा बघा खाली. तर आपल्या नितीनसाठी आणि चिमनसाठी एक लाईक ठोकून द्या आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर चला, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.